उद्या येत आहे तिसरा मार्गशीर्ष गुरुवार, म्हणजेच लक्ष्मी स्थिरतेचा, धनप्राप्तीचा, शांततेचा आणि मंगल ऊर्जेचा दिवस. मार्गशीर्ष महिन्याला श्रीकृष्णाने स्वतः सर्वोत्तम महिना म्हटले आहे आणि या महिन्यातील तिसरा गुरुवार हा विशेष शुभ योग घेऊन येतो आहे. आज आपण जाणून घेणार आहोत तिसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व, कोणते शुभयोग तयार होत आहे, उद्या काय करावे, काय करू नये, पूजा कशी करावी, उद्याचा राहुकाळ कधी आहे, राहुकाळात पूजा का करत नाही आणि पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिना म्हणजे तप, जप, भक्ती आणि लक्ष्मी प्राप्तीचा काळ. चार गुरुवारमध्ये प्रत्येक गुरुवार वेगवेगळा प्रभाव देतो. पहिला गुरुवार घरात लक्ष्मी प्रवेश करते, दुसऱ्या गुरुवार अडथळे दूर होतात, तिसऱ्या गुरुवार लक्ष्मी स्थिर होते आणि हा सर्वात महत्त्वाचा असतो. चौथ्या गुरुवारी फलप्राप्ती आणि इच्छापूर्ती होते. तिसरा गुरुवार हा अत्यंत शुभ का मानला जातो? कारण या दिवशी पृथ्वीवर धनलक्ष्मीची ऊर्जा अधिक सक्रिय होते. घरातील अडकलेले पैसे परत येण्याचे योग्य निर्णय होतात, नशीब अनुकूल होते, मन शांत आणि स्थिर होते. केलेले मंत्र उपाय शंभर पट फलदायी होतात. घरातील नकारात्मकता दूर होते, व्यवसायात अचानक प्रगती दिसते, घरात माता लक्ष्मीचे स्थिर वास्तव्य निर्माण होते. या दिवसाचा प्रभाव इतका शक्तिशाली असतो की एका दिवसाची पूजा संपूर्ण वर्षभराचे शुभ परिणाम देते. उद्या तयार होणारे काही शुभयोग आहेत, त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, अन्नपूर्णा कृपा योग आहे, गुरुचंद्र शुभयोग आहे, धनलाभ योग आहे, विष्णू कृपा योग आहेत. उद्या आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठावे, ब्रह्ममुहूर्तामध्ये स्नान करायचे आहे, पिवळे कपडे परिधान करावे, घरात गोड सुगंध लावावा, गाईला पिवळा भात द्या, तुळशीला दिवा अर्पण करा, श्रीसुक्त लक्ष्मी स्तोत्र म्हणा, घराचा मुख्य दरवाजा धुवून स्वास्तिक काढा, पिवळे अन्नदान करा, देवी लक्ष्मीच्या समोर तुपाचा दिवा लावा. उद्या काय करू नये? काळ्या रंगाचे कपडे टाळा, वाद, राग, भांडण टाळा, संध्याकाळी झाडू मारू नये, उधार पैसे देऊ नये, कांदा लसूण तिखट पदार्थ टाळा, या दिवशी अपशब्द बोलू नये. ते उद्या पूजा कशी करावी तर घरातील देवारा स्वच्छ करा, लक्ष्मीचे पावले रांगोळी बाहेर काढा, पिवळ्या रंगाचा आसन घाला, तांब्या पितळाच्या वाटेत पूजा साहित्य ठेवा, तुपाचा दिवा लावा, तुपात कापसाची वात आणि थोडी हळद लावली तरी टाकी चालेल. पूजा विष्णू आणि माता लक्ष्मी दोघांची करावी, शुद्धीकरण करावे, गणेश पूजन करावे, विष्णू पूजन करावे, लक्ष्मी पूजन करावे, नैवेद्य गोड पदार्थ किंवा तूप भात अर्पण करा, आरती करा, कुटुंबासाठी मंगल कामना करा. या दिवशी जपावे असे काही मंत्र आहेत, त्यामध्ये ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राची किमान अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करावा. श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचं पठण जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करायचं आहे. या दिवशी आपण जी पहिली आणि दुसऱ्या गुरुवारी पूजा केलेली आहे त्याच पद्धतीने घरामध्ये पूजेची मांडणी जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. आता या दिवशी राहू काळामध्ये पूजा का करू नये आपल्याला याबद्दलची माहिती घ्यायची आहे. या वेळेत ग्रहांची नैसर्गिक ऊर्जा कमकुवत होते, मंत्र जपात फळ कमी मिळते, केलेली पूजा तुटक अस्थिर होते, निर्णय चूक होतात, मानसिक ताण वाढतो, धन आणि आरोग्याच्या निगडीत अडथळे तयार होतात. म्हणूनच या वेळेत नवी पूजा, नवे काम किंवा संकल्प करू नका. चालू पूजा थांबवायची आपल्याला गरज नाहीये. पण जर तुम्हाला पूजा करायची असेल तर जो राहू काळ सांगणार आहे तर त्या राहू काळामध्ये चुकूनही पूजा मांडणी देखील करू नका किंवा पूजेची सुरुवात देखील या वेळेमध्ये करू नका. तर इथे तुम्हाला काही दोन ते तीन उपाय जे सांगणार आहेत हे उपाय सुद्धा तुम्ही उद्या संध्याकाळी करू शकतात. पहिला म्हणजे हळदीचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी पाच ते सात वाजता माता लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावा. दिव्यातील वातीला थोडीशी हळद लावा. हा दिवा सुवर्ण तेज निर्माण करतो, घरातील दरिद्रता नष्ट करतो, लक्ष्मी स्थिर करतो. आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. उद्याच्या संध्याकाळी मुख्य दरवाजावरती तांदूळ, हळद आणि एक तुकडा गूळ ठेवा. यामुळे घरात शुभ ऊर्जा प्रवेश करते, पैसे अडकत नाही, घरात लक्ष्मी प्रवेशाचे मार्ग उघडे होतात. त्याचबरोबर गाईला पिवळ्या भाताचा नैवेद्य आवर्जून अर्पण करा. सकाळी तूप हळद मिसळून पिवळा भात बनवा आणि गाईला खाऊ घाला. हा उपाय गुरुलक्ष्मी योग सक्रिय करतो, धनलाभ वाढवतो. तुळशीला तुपाचा दिवा आणि दूध अर्पण करा. तुपाचा दिवा लावा, दोन चमचे दूध अर्पण करा. घरातील दारिद्र्य दूर होते, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद वाढतो. त्याचबरोबर या दिवशी पिवळा कापूस तिजोरीत ठेवा. उद्याच्या शुभ मुहूर्तावरती एक हळद लावलेला कापसाचा वडका तिजोरीत ठेवा, यामुळे पैसे वाढतात. कमळगट्ट्याची माळेवरती जप करा संध्याकाळी. ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा जो महालक्ष्मी गायत्री मंत्र आहे ना तर त्या मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा, यामुळे अडकलेले पैसे परत मिळतात, लक्ष्मी आकर्षण शंभर पट वाढते. हर घरामध्ये कुंकू, हळद, तांदूळ जे आहे तर ते शिंपडायचे आहे. उद्याच्या संध्याकाळी घरात प्रवेशद्वारापासून ते देवघरापर्यंत कुंकू आणि तांदळाचे मिश्रण शिंपडा, यामुळे नकारात्मक ऊर्जा संपतात. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी लक्ष्मी समोर माता लक्ष्मीला तिसऱ्या गुरुवारी तुझ्या चरणी प्रार्थना करते की जिथे मी कमी आहे तिथे तू पूर्ण कर, जिथे मी असमर्थ आहे तिथे तुझी कृपा शक्ती बनव. हे शब्द अत्यंत प्रामाणिक कारक आहेत. लक्ष्मी ऊर्जा तात्काळ सक्रिय होते आणि घरातील सर्व दुःख दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आता आपण पूजेचे जे काही शुभ मुहूर्त आहेत ना ते सर्वात प्रथम बघूया. शक्यतो करून ही जी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असते तर ती लक्ष्मी येण्याच्या वेळेस संध्याकाळी घरामध्ये केली जाते. पण काही कारणास्तव काय होतं की आपल्याला संध्याकाळी जमत नाही. त्यामुळे जर तुम्हाला सकाळी पूजा करायची असेल तर सकाळचा एक शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर बाकीचे जे काही संध्याकाळचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो देखील सांगते. जो पहिला सकाळचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी सात वाजून वीस मिनिटांपासून ते दहा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. जर तुम्हाला सकाळी पूजा करायची असेल तर या वेळेमध्ये करा आणि संध्याकाळच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा पाच वाजून वीस मिनिटांपासून ते सात वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. संध्याकाळचा हा शुभ मुहूर्त लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी असतो. ज्यांना धनलाभ, स्थिरता, घरात लक्ष्मी आणण्याची असेल त्यांनी संध्याकाळचा शुभ मुहूर्त अजूनही चुकवू नका. शक्य असेल तर संध्याकाळीच तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता आपण पूजेचा जो राहू काळ आहे ना तर तो बघूया. उद्याचा राहू काळ हा दीड वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे दीड ते तीन चुकूनही आपल्याला पूजेची मांडणी देखील करायची नाही आहे किंवा पूजा देखील करायची नाही. या काळात केलेली पूजेचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही, उलट त्याचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. एखाद्या तुम्हाला मंत्राचं वगैरे पठण करायचं असेल तर ते तुम्ही करू शकतात, पण मांडणी किंवा पूजा चुकूनही या काळामध्ये आपल्याला करायची नाही. अशा पद्धतीने पूजेचा आपण शुभ मुहूर्तही बघितला, राहुकाळही बघितला, कोणते उपाय करायचे तेही बघितले, त्याचबरोबर काय करावे काय करू नये अशी संपूर्ण माहिती आपण बघितली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत.